नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
कसं स्वागत करताय दादांचं, किती आनंद आहे?
आम्हाला लय आनंद वाटतं आणि आम्हाला लय आमच्या चिकलठाणा नगरीमध्ये मनोज जरांगे साहेबांनी आगमन केलं, आम्हाला लय खुशी झाली आणि हिंदू मुस्लिम सगळे मिळून त्यांचं स्वागत आम्ही केलं. आणि आम्ही जे स्टॉल लावलं तर हिंदू बांधव जे यात्रा करू लागले क्रांती चौकपर्यंत, तर आम्ही त्यांची सेवा कशी करावी याची आम्हाला फिक्र आहे. त्याच्यामध्ये कमी पडू नये त्यासाठी आमची कोशिश चालू आहे.
आम्ही सगळे एक आहोत आणि सगळं आम्ही भाईचाराने आहोत. संभाजीनगर आम्ही सगळे एकच आहोत.
समस्त जे हे मुस्लिम समाज जे आहे जरांगे पाटील यांच्या पाठीशी आहे, कारण जरांगे पाटील हे जे आहे ना गरीब मराठ्यांचे लढा लढत आहे. त्याच्यामुळे सर्व मराठा जे आहे, मुस्लिम जे आहे मराठ्यांचं इथं जे आहे तर स्वागत करत आहोत आम्ही शांतता रॅलीच्या निमित्ताने.
मराठा बांधवाला एकच म्हणणं आहे, त्यांना आरक्षण मिळण्यासाठी इथं केलेलं आहे. आम्ही इकडं पाणीचे बाटल्या हे सगळे केलेले आहे. आम्ही इकडं केले बिले सगळे बांधवला देत असलेले पाण्याची बॉटल कम से कम 1050 बाटले दिलेले आहे. आपण इकडं प्यायला लोकांसाठी आपण इंतजाम केलेला आहे इकडं. चलो चलो.
हम भी बोल सकते हैं.
या ठिकाणी आपण बघत आहोत या घडीचे लाईव्ह क्षणचित्र आहेत आणि पुढे मुस्लिम बांधवांच्या वतीनं एक क्रेन देखील लावण्यात आलंय आणि मुस्लिम बांधवांकडून त्या क्रेनच्या साह्यानं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत या ठिकाणी होणार आहे. आपण या घडीची लाईव्ह क्षणचित्र बघत आहोत मित्र.
जी क्षणचित्र तुम्हाला कदाचित मेन स्ट्रीम मीडियावर पाहायला मिळणार नाहीत, ती क्षणचित्र आपल्या ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतो नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. आणि पुढे जो मनोजदादा जरांगे पाटील यांचा सत्कार होणार आहे, हा विशेष सत्कार आहे. मुस्लिम समाज बांधवांनी या ठिकाणी क्रेन लावलेलं आहे आणि क्रेनच्या माध्यमातून मुस्लिम समाज देखील मोठ्या संख्येनं तुफान स्वागत संघर्ष योद्ध्याचं या ठिकाणी करणार आहेत. आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा रुग्णालय परिसरात. या ठिकाणी दादांची रॅली दाखल झालेली आहे. विराट तुफान असं स्वागत या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरकरांकडून झालंय. लहान मुलांचा हा उत्साह या ठिकाणी. एक मराठा चालते रॅलीमध्ये आणि दादांचं स्वागत या ठिकाणी, तुफान स्वागत दादांचं या ठिकाणी होत आहे. ताफा आलेला आहे दादांचा आणि या ठिकाणी क्रेन लावण्यात आलेलं आहे आणि क्रेनच्या माध्यमातून दादांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे. बस बस बस, चला चला चला, बस, चला चला चला, बाजूला व्हा. या ठिकाणी जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे आपण बघणार आहोत या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र. मुस्लिम बांधवांच्या वतीनं या ठिकाणी सत्कार होतोय आणि जरांगे बाद असं या ठिकाणी म्हटलं जात आहे. कसं स्वागत होत आहे? आनंद आहे.
आनंद आहे.
या ठिकाणी दादांनी मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडल्या, तशा मुस्लिम समाजाच्या सापडल्या. मुस्लिम बांधवांना देखील ओबीसी आरक्षण द्या असं दादा म्हणाले.
भेटायलाच पाहिजे, भेटायला पाहिजे, भेटायला पाहिजे.
ही एकजूट आपण या ठिकाणी बघत आहोत. थांब रे बाबा. क्रेनच्या माध्यमातून सहकार या ठिकाणी स्वागत होत आहे. या ठिकाणी आहे मला आलो आलो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दादांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी क्रेन लावण्यात आलेलं आहे. काय भावना आहे जाणून घेऊया आपण. या ठिकाणी मुस्लिम समाज बांधवांच्या या ठिकाणी क्रेनच्या माध्यमातून दादांचा सत्कार होणार आहे. दादा, या ठिकाणी दादांचा सत्कार. वेळ आहे दादाला यायला. दादाला यायला वेळ आहे, अलीकडे या. वेळ आहे अजून, या अलीकडे. नाही हो, लांब आहे. अहो, मीडिया रथ यायचा आहे, येऊ द्या ना, मीडिया रथ येतोय. काय आनंद आहे आज या ठिकाणी दादा आलेले आहेत. मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं मोठं क्रेन लावले.
आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठाचे 57 मोर्चे निघले होते. त्या मोर्चामध्ये अनेक लोकांनी जातीचा फायदा घेतला. आता मराठवाड्याला आणि मराठ्याला मर्द मराठा भेटला म्हणून आम्ही स्वागत करतो.
आणि मनोज जरांगे पाटील मोडणार पण वाकणार नाही, हे आनंद आम्हाला आहे. जातीला विकणारा माणूस नाही, म्हणून आम्ही त्यांचं स्वागत करायला आलोय.
या ठिकाणी जोरदार स्वागत होत आहे. या ठिकाणी दादांचं क्रेनच्या माध्यमातून स्वागत होत आहे. मंडळी, प्रचंड गर्दी या ठिकाणी आहे आणि या सगळ्या गर्दीतून हे सगळी लाईव्ह क्षणचित्र आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न आहे. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघत आहोत आपल्या ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलवरून आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. दादांचं तुफान स्वागत या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी जोरदार असं स्वागत मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने या ठिकाणी होत आहे. मुस्लिम समाजाकडून मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत. या घडीची सर्वात मोठी बातमी आहे, चिकलठाणा येथे मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान स्वागत होत आहे. मुस्लिम समाज बांधवांच्या वतीनं हे जोरदार स्वागत या ठिकाणी होत आहे. अतिशय तुफान स्वागत. बंधूंनो, ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलवरून आपण या घडीची लाईव्ह क्षणचित्र पाहत आहात. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं या क्रेनच्या माध्यमातून तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे. दादा प्रत्येक मुस्लिम बांधवांना या ठिकाणी भेटून पुढे चाललेले आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी हा सोहळा होतोय. अतिशय जोरदार असं स्वागत या ठिकाणी होत आहे. काही जोरदार स्वागत होत आहे, काय भावना आहेत बोला. का नाही तो हे तर मग पुढे धरा, पुढे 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 धरा, हा बोला.
हा, माझं नाव कविता देशमुख बोलतोय मी. माझी जरांगे पाटलांना एकच विनंती आहे, त्यांना आपली स्वतःची काळजी घ्यावी व जनतेसाठी खूप काही करत आहेत, तर विनंती आहे एकच, तब्येतीची काळजी राखून स्वतःसाठी पण, आमच्यासाठी पण, सर्व जनतेसाठी पण. आणि
दादा या ठिकाणी आज लढत आहेत, आपल्या शहरात स्वागत होत आहे, कसा किती आनंद आहे?
खूप खूप छान वाटत आहे आणि खूप खूप आभारी आहे दादाची. आम्ही पण आमची पण भेट झाली दादासोबत आणि खूप काही दादा करत आहेत, पण तब्येतीची काळजी बिलकुल घेत नाही दादा. जनतेसमोर जनताच खूप काही आहे दादासाठी, जे काय आहे.
तुम्ही दादांचं भाषण ऐकायला पुढे येणार आहात का?
हो सर.
धन्यवाद.
या ठिकाणी आपण बघतो आहोत माता भगिनी, तरुण बांधव सगळे या ठिकाणी, जो तो प्रत्येक जण या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी सज्ज आहे. आणि छत्रपती संभाजीनगर मधली ही प्रचंड विराट गर्दी, पुढे लाखो लोक या ठिकाणी बघतायत आणि या घडीची लाईव्ह क्षणचित्र आहेत. मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त पुढे पाठवा. या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आपण ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलवरून पाहत आहोत. मित्रो, या घडीची सर्व लाईव्ह क्षणचित्र आहेत आपल्या ज्ञानदेव काशीद ऑफिशियल युट्यूब चॅनलवरून आणि या घडीची ही लाईव्ह क्षणचित्र दाखवताना आम्हाला विशेष आनंद होतोय. दादा, तुफान अशा प्रकारची गर्दी आपल्याला या छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळते. या घडीची ही सर्व लाईव्ह क्षणचित्र आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा संपूर्ण शांतता रॅलीचा ताफा आम्ही तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रो, अजून छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आपण प्रवेश केलेला नाही. आपण चिकलठाणा परिसरात जिल्हा रुग्णालय या ठिकाणी आहोत. जिल्हा रुग्णालयाच्या परिसरात आपण आहोत. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आहेत आणि तुफान अशा प्रकारचं मराठ्यांचं हे वादळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मी ज्ञानदेव काशीद या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. उदय भिसे पाटील या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी या सर्व घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा कायमपणे चालू राहील आणि मराठ्यांचं हे वादळ, क्रांती वादळ या ठिकाणी आपण बघतो आहोत. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आपण बघत आहोत. या घडीला आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत आणि छत्रपती संभाजीनगर दादांचा ताफा आपण फॉलो करतो आहोत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा या घडीची लाईव्ह क्षणचित्र पाहतो आता आपण छत्रपती संभाजीनगर येथून. घेऊ घेऊ, चला चला, पुढे चला, पुढे चला, पुढे चला, चला चला चला. ज्ञानदेव काशीद ऑफिशियल, ज्ञानदेव काशीद पाटील पाटील पाटील, चल रे, चल चल चल, चला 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 चला. नाही नाही, इथून थोडस थोडस दादा, थोडं थोडं दाखव दाखव दाखव. नका नको नको, नाही नाही नाही, बुटावर पाय द्या नको.
गर्दी दाखवा थोडी पुढची.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.